नमस्कार मित्रांनो, आपल्या एक चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपलं. मित्रांनो, ही एक जुनी कोकणी पद्धत आहे. घरातून इडापिडा सर्व घराच्या बाहेर सोडून यायची. किरका, तान नाचणीची भाकरी, त्यावर भेंडीचं पान, वात तयार करून ती पेटवून घरातून सगळी करून फिरवून न्यायची. चूक आणि बिबवा भाकरीवर घ्यायचा आणि पूर्ण घरातून फिरवून न्यायची आणि घरातील इडापिडा सर्व बाहेर काढून टाकायची. हा एक याचा हेतू आहे आणि शेतीच्या कामाला हे केल्यावर सुरुवात करतो. असा कोकणी मा माणसाचा हा एक जुना पद्धत आहे. ती मित्रांनो आज व्हिडिओ बघा.
गोलको गोलको चल गो चल गो.
आता बघा तुम्हाला क्लिअर दिसते ता नाचणीची भाकरी, त्यावर भेंडीचं पान आणि वात तयार करून चूक खाली आहे, पानाच्या खाली चूक आणि बिबू आहे.
हा हा गोलको गोलको चल गो चल गो.
सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोकणी पद्धत एक ची व्हिडिओ आहे. घरातली इडापिडा सर्व घराच्या बाहेर काढून कोकणी माणूस हा शेतीला सुरुवात करतो.
गोलको गोलको चल गो चल गो.
ती कालकाय घोलकाय चला ग चला ग असं ओरडत कोकणी माणूस आपल्या घरातील इडापिडा बाहेर काढून असा किरका घेऊन सीमेवर जातो आणि तिकडे किरका ठेवून येतो. अशी एक कोकणी माणसाची पद्धत आहे. खूप पूर्वीपासून चालत आलेली पद्धत आजपर्यंत ही पिढी जपत आलेली आहे.
गोलको गोलको चल गो चल गो. गोलको गोलको चल गो चल गो. चल गो चल गो. आवाज टॉप पासून खतरनाक घुमललाय. गाडी हलवायची आहे का इथंच ठेवायची आहे?
माझ्या पण नाही
पडा बडा पडा बडा हवा आहे. गोलको गोलको चल गो चल गो. गणपत कुठं धावला?
आम्ही सीमेवर पोहोचलेलो आहे आता.
गोलकोय गोलकोय चला ग चला ग.
घरापासून ते सीमेपर्यंत काल काय घोलकायचं लाग लाग असं ओरडत घरातील इडापिडा सर्व बाहेर सोडून द्यायला आलोय.
गोलकोय गोलकोय चला ग चला ग.
हम्म.
गोलकोय गोलकोय चला ग चला ग.
हा बघ कुठं करतोय असं ते.
उलटा वाद फोटो होती.
गोलकोय गोलकोय चला ग
कसा
तिकडे ना तिकडे ना मला तिकडे आठवते फक्त तेवढं.
चला ग.
चला गोल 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 चलो रो चलो.
आणि मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे इडापिडा सोडून घरी.